संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीच्या आरोपपत्रातून अखेर मुख्य मास्टरमाइंडचं नाव समोर. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. राज्य सरकारने या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी सीआयडी आणि एसआयटीची स्थापना केली होती. आता सीआयडीनं 1800 पानांचं आरोपपत्र दाखल केलंय. त्यानुसार वाल्मिक कराड या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं सीआयडीनं आपल्या आरोपपत्रात म्हटलंय. खंडणी उकळण्यामध्ये संतोष देशमुख अडथळा ठरत होते, म्हणून त्यांची हत्या करण्यात आली असं सीआयडीनं आपल्या आरोपपत्रात म्हटलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जे जे मोर्चे निघाले, आंदोलन झाली, त्यावेळी विविध नेत्यांनी, ग्रामस्थांनी अशाच प्रकारचे आरोप केले होते. आरोपपत्रात सुद्धा हेच नमूद असल्यामुळे त्यावर आता शिक्कामोर्तब होत आहे. सीआयडीच्या आरोपपत्रानुसार वाल्मिक कराडच संतोष देशमुख यांच्या हत्येमागचा मुख्य मास्टरमाइंड आहे. या प्रकरणात 8 जणांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडसह इतर आरोपींचा या गुन्ह्यामध्ये जो सहभाग आहे, तो सुद्धा मांडण्यात आलाय. सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या तिघांमध्ये हत्येच्या दिवशी आणि त्याआधी जे संभाषण झालं, नेमकं काय बोलणं झालं, संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली, त्याची माहिती सीआयडीच्या आरोपपत्रातून देण्यात आली आहे. ते पुरावे सीआयडीनं आरोपपत्रात जोडले. संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं, ते सीआयडीच्या हाती लागलंय. संतोष देशमुखांना मारहाण करताना आरोपी दिसतायत, ते पुरावे सीआयडीनं आरोपपत्रात जोडले. वाल्मिक कराडला अवादा कंपनीकडून 2 कोटी रुपये खंडणी उकळायची होती, पण त्यामध्ये संतोष देशमुख अडथळा ठरत होते, म्हणून वाल्मिक कराडनंच हत्येचं कारस्थान रचलं. हत्येमागचं हेच कारण असल्याचं सीआयडीच्या आरोपपत्रात म्हटलंय. किती मागण्या केल्या? संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याच आठवड्यात संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्यांनी 7 मागण्या केलेल्या, त्यातील उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीची एक मागणी सरकारनं मान्य केली. संतोष देशमुख प्रकरणात अजूनही समाधानकारक तपास होत नाहीये, असं कुटुंबियांचं म्हणणं होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.